Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उपलोकायुक्तांच्या पत्राला केराची टोपली. सामाजिक कार्यकर्ते अर्जुन जाधव यांनी उपलोक आयुक्त मुंबई यांच्याकडे गंगेवाडी येथील शासनाच्या भूखंडावर झालेल्या अतिक्रमणाबाबत तसेच शासनाच्या जागेमध्ये 101 प्लॉट पाडून बेकायदेशीररित्या वाटपाबाबत तक्रार केली होती. तक्रारीच्या अनुषंगाने मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटायला गेले असता तेथील कर्मचाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटण्यास मज्जाव केला. उपलोकायुक्तांच्या पत्राला केराची टोपली दाखवल्याचं दिसून येत आहे. अर्जुन जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली प्रतिक्रिया.
मी अर्जुन जाधव, गंगेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी गावच्या तक्रारीविषयी लोक इथल्याने शिवसाहेब, BDO, collector, विभागीय आयुक्त ह्यांनी दखल घेतली नाही म्हणून लोक आयुक्ताकडे गेलो आणि लोक आयुक्तानं मला तक्रारीची दखल घेण्यासाठी परस्पर शिवसाहेबाला भेटा म्हणले आणि इथं भेटण्यासाठी मी गेलो तर इथं मला भेटायला देत नाही तिना काय नाही, म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याला भेटू देत नाही तिना काय ना. फार मोठा सावळा गोंधळ ह्या जिल्हा परिषदमध्ये चाललेला आहे. आज 5-6 वर्ष झालं मी हेलपाटं घालतो आहे आणि लोक आयुक्तापर्यंत गेलो आणि त्यांच्यासुद्धा पत्राला ही जिल्हा परिषदवाले केराची टोपली द्यावा लागली. मग ही न्याय आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने मागायला तर देत नाही ती, मग आम्हाला ह्याच्यावर न्यायालयात जावं लागेल ह्याच्यासाठी. आणि आम्ही ह्यांनी जर काही नाही दखल घेतली तर डायरेक्ट न्यायालयात जाणार, ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. म्हणजे कुठल्या कुणाचा काय मेळच राहिला नाही का ह्याच्यात, सगळा भ्रष्टाचारनं पोखरले आहे जिल्हा परिषद सोलापूर जिल्ह्यातली.
CEO मॅडमना भेटायला गेले असता काय कारण सांगण्यात आलं आपल्याला?
कारण सांगण्यात आलं की तुम्ही शेळकंद्याला भेटा. शेळकंद्याचा उल्लेखच नाही. शेळकंदे म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी.
नाही नाही, त्याच्यामध्ये परस्पर भेटा, संपर्क साधा असं म्हटलेलं आहे. मग ह्यांना त्यांना भेटायची काय आवश्यकता असं विचारलात का आपण?
नाही नाही, त्यांनी मी सांगेल तसंच म्हणले त्यांनी ना, जी पी आहे त्यांनी म्हणले मी सांगेल तसंच ऐकायचं म्हणले.
बरं बरं.
म्हणजे वरल्याचं सुद्धा कोणी काय ऐकायचं नाही, मी जर सांगेल तसं ना आमचंच ऐकायचं, दुसऱ्याचं कोणाचं ऐकायचं नाही. एवढ्यापर्यंत हे अधिकारी मगरून वागत आहेत आणि ह्यांच्यावर कोणाचंही वचक राहणार. आता लोक आयुक्ताच्या ह्याला जर केराची टोपली द्यावा लागली म्हणजे बाकीचं राहिलं काय इथं मग?
कोण अधिकारी आहे ते नाव माहिती आहे?
नाव ते आता नदाफ नदाफ आहेत कोणतर.
ठीक.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.